हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजले की आज मी कशाविषयी बोलणार आहे. तुम्ही मला कमेंट केले होते की या रूम भाडं किती, होम टूरच्या ब्लॉगला पण कमेंट आल्या होत्या आणि आधीच्या ब्लॉगला पण आल्या होत्या. तर पहिल्यांदा मी आवरून घेते, माझी सगळी कामं आवरली होती. सोनूला शाळेत सोडून आलेले, दळण ठेवून आलेले आणि आता म्हणलं थोडं स्वतःकडे पण लक्ष द्यावं, कारण मी काल केस धुतले होते, तेल वगैरे लावलं नव्हतं. तर आज मला तेल वगैरे लावून द्यायचं होतं केसांना. माझी केसांना आधी खूप मोठी होती बरं का, कॉलेजला होते ना मी तेव्हा, माझ्या शाळेतच खरं केस वाढली होती 10वीपर्यंत. नंतर ना 11वी 12वीला असं वाटायचं की सगळ्या मुलांची छोटी केस होती, तेव्हा मला पण वाटायचं की मला पण छोटे केस असावेत. कारण आमच्या शाळेत जे मुख्याध्यापक होते ना ते लई कडक होते. ते म्हणायचे की पोप नाही पाडायचा, सरळ पूर्ण मागं घेऊन वेणी घालायची. आणि ज्यांची छोटी केस होती ना ते मस्त स्टाईल वगैरे करून यायच्या, अशा मोकळं सोडायच्या. पण मोठ्या केसवाल्यांना एवढं अलाउड नव्हतं. जीन्स वगैरे पण आम्हाला कॉलेजला घालायला नव्हतं, म्हणजे खाली पण नव्हते माध्यमिकवाल्यांना, तर कॉलेजला पण नसणारच ना. त्यामुळं मी तेव्हा केस कट केली की मला पण स्टाईल करायची होती, पण नंतर त्या गोष्टीचा मला पश्चाताप व्हायला लागला होता. पण जाऊ देत, आता माझे छोटे असले तरी पण व्यवस्थित असतात ना, हेच मला खूप महत्त्वाचं वाटतं. आणि आता मला वाढवायचे पण आहेत, मी सांगितले पण ह्याच्या आधी की मी वाढवणार आहे, कमरेपर्यंत तरी करेल, जास्तीत जास्त कमरेपर्यंत, तिथून खाली नको मला, तेवढेच बरे वाटतात. आणि माझ्या आधी कमरेच्या खाली होते. जाऊ देत, आता झालेल्या गोष्टी उकरून काढण्यातच बरं, कारण त्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो. म्हणूनसाठी दुसऱ्याची बघून गोष्ट करायला कधीच जायचं नाही, त्यांना आपलं नुकसान होतं हे मी तेव्हा शिकले. म्हणूनसाठी आता मला दुसरे किती जरी काही आवडलं ना तरी नको, ते त्याला छान दिसणार आपल्याला नाही दिसणार, त्यामुळं मी ती गोष्ट करायची टाळते. तर चला जाऊ देत, हे आहे ते पण केस मला बरे वाटतात, जास्त छोटे पण नाही आहेत आणि जास्त मोठे पण नाही आहेत, तरी मी कट करते, महिन्याला म्हणलं तरी कट करते. पण आता 2-3 महिने नव्हते कट केले मी, ते मग त्यामुळे मी आता कट करून टाकले. आणि केस गळती कमी झाले ह्याचा मला वेगळाच आनंद होतो. आता फक्त एक केस निघाला आहे, काल धुतल्यामुळे थोडेफार गळले होते पण जास्त नाही आहे, थोडेच गळले होते या. आणि सोनूला ना तिच्या मामानी बाहुली आणली, तुम्हाला दिसत असेल कपाटाला अडकवलेली, इतकी छान आहे. तिची फ्रॉक मला इतकी आवडते ना, इतकी सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि सोनूला पण अशी एक फ्रॉक होती बरं का, तुम्ही बघितलं असेल मी पहिले ब्लॉग टाकलेले तेव्हा. आणि तर माझं सगळं आवरून झालेलं आणि मी छोटीशीच रांगोळी काढलेली आज, कारण इथले लोक इतके भंगरे आहेत ना, असेच म्हणेल मी, आवडत नाही आहे त्यांना कोणी काही चांगलं केलेलं, सगळं वाटोळं करूनच जातात. रांगोळी पुसणार, कचरा आणून टाकणार, राग येतो पण पर्याय नसतो. आता राहायचं आहे म्हणल्यानंतर एवढं सगळं तर सहन केलं पाहिजे.
थंबनेलवरून तुम्हाला समजलं की व्हिडिओ कशाबद्दल असणार आहे. स्टार्टिंगला पण तुम्ही ऐकला असेल व्हिडिओच्या. तर जास्त वेळ न लावता आपण डायरेक्ट मुद्द्याचं बोलूया. जास्त व्हिडिओ मोठा नाही बनवणार, छोटाच बनवणार आहे. की रूम भाडं किती आहे या रूमला, तर रूमच्यानुसार रूम भाडं जास्तच आहे. मी स्टार्टिंग पहिल्यांदा सांगते, जेव्हा आम्ही त्या मॅडमच्या रूमवरती राहायचो ना, तिथं आम्हाला 2500 रुपये भाडं होतं. लाईट बिल आपल्याकडे होतं. लाईट बिल आम्हाला तेव्हा 150पर्यंत 180 येऊन जायचं, म्हणजे 80च आमचं लाईट बिल असेल आणि मोटरचं ते 100 रुपये असायचं.
तर 80च आम्हाला लाईट बिल येत असेल कदाचित, मी धरून चालते. आणि आजींच्या रूमवर तर आम्हाला ते सांगतच नव्हते की किती भाडं लाईट बिल आलं. तिथं सगळे मिळून 3000 द्यायचे होते. लाईट बिल वगैरे ते त्यातच ॲडजस्ट करणार होते. तर तिथं मोटरचा विषय येत नव्हता, कारण आम्ही ह्याचंच पाणी भरायचो, जे काय म्हणतात येतं ना ग्रामपंचायतीचं काय ते, तेच पाणी भरायचं आम्ही पिण्यासाठी. तर वापरायला फक्त ते असायचं आणि त्यांची झाडं वगैरे भरपूर होती, तर ते सगळं त्यातच ॲडजस्ट करून घ्यायचे. पण तिथं पण रूमा छोट्या होत्या, तर तिथं भाडं पण जास्त वाटत होतं मला. मॅडमच्या रूमवर रूमा भरपूर मोठ्या होत्या आणि भाडं कमी होतं. लाईट बिल आपल्याकडे असलं तरी आम्हाला त्याचं काही ओझं वाटलं नाही. तिथं आम्हाला वाटत होतं की जास्तच घेतात ते पैसे. आणि नियम पण होते, हीटर लावायचं नाही, दिवसभर लाईट लावायची नाही आहे, भरपूर त्यांचा नियम होता. ते काही पटलंच नव्हतं आम्हाला असं, पण ते सोडायचंच होतं. आणि इथं ना 3000 रुपये भाडं आहे आणि लाईट बिल आपल्याकडं आहे, पण काहीच नाही वाटत. 3000 रूमांसाठी जास्त आहे 3000, पण जाऊ दे, सगळं सोयी आहेत, पाण्याचं वगैरे टेन्शन नाही. तिथे पाण्याचं वगैरे टेन्शन होतं, मॅडमच्या रूमवर नाही, दुसऱ्या आजींच्या रूमवर होतं. आणि तर आम्हाला लाईट बिल पण जास्त येत नाही, त्यामुळे 3000 आम्हाला जास्त वाटत नाही आहे. तर लाईट बिल धरून आम्हाला 3200 म्हणजे 3200 3100पर्यंत होऊन जातं. आताच तर आम्हाला light bill, fridge, washing machine, heater, fan, लाईटी वगैरे सगळं वापरून 200 रुपये लाईट बिल आले आम्हाला. तर जास्त नाही आलं मला वाटते, कारण हीटर वापरल्यानंतर लाईट बिल जास्त येतं, पण आम्हाला नाही आलं. मलाच टेन्शन आलं होतं, कारण आपण कधी वॉशिंग मशीन वगैरे वापरली नाही आहे, तर त्याला किती बिल येतं हे पण मला काय माहिती नव्हतं. आता आहे तर वापरून टाकते, तर नाही आलं. नाही तर मला बिल येतं पण लय टेन्शन होतं, लाईट बिल किती येते किती येते, तर नाही आलं जास्त, बजेटनुसार आले. तर तुम्हाला समजलं असेल, रूम भाडं आहे 3000 रुपये, लाईट बिल आपल्याकडं आहे आणि काही टेन्शन नाही. बिल वगैरे तेच भरतात आपल्याला, ते पाठवतात बिल भरल्यानंतर व्हॉट्सअपला पाठवतात, आपण पैसे द्यायचं. आम्ही तर अजून दिले पण नाही आहे, ते भाडं पण न्यायला आले नाही. तर आमचं मालक इतकं भारी येतं ना की त्यांना असं गरज नसल्यासारखीच ॲडव्हान्स पण नाही नेला बहुतेक त्यांनी, कारण मी तर नव्हती इथं. हे मला म्हटलं फक्त ॲडव्हान्स त्यांनी 1000 रुपये मी दिला तेवढाच त्यांनी ॲडव्हान्स पण नंतर घेतला नाही आणि भाडं न्यायला पण आले नाहीत अजून. मालक छान आहेत, एखादा मालक छान लागतो आम्हाला. मॅडमच्या रूमवर पण छान होते ती मालक, मालकी छान होती. जेव्हा ह्यांचा ॲक्सिडेंट झाला होता ना, तेव्हा ते म्हणत होते की नको भाडं देवस नंतर न दे, एक महिना राहू दे, तरी पण आम्ही देऊन टाकलं होतं, कारण आपण राहतोय तर कसं व्यवहार चांगला असावा. माझं तरी आहे, मला मिस्टरांचं काही माहीत नाही, मी तर सगळ्यांशी व्यवहारानंच वागते. तर आम्ही तिथे पण दिलं होतं आणि इथं पण त्यांना आम्ही फोन करतो या या, ते म्हणतात फोनपेवर पाठवा आणि फोनपे आमचं नाही आहे, तर ते काही न्यायला येतच नाही आहे. मध्ये 2 वेळा आले होते, हे घरी नव्हतं, आले आणि दरवाजातच माघारी गेले, पायपा वगैरे काय घेतल्या त्यांच्या आणि गेले निघून ते. तर चला जाऊ दे, व्हिडिओ जास्त मोठा नाही बनवत. आता सोनू याचं टायमिंग झालं आहे, तिला घेऊन येते आणि मग व्हिडिओ स्टार्ट करते. सोनू शाळेतनं आली आहे आणि आता ती तिच्या पप्पाचं नाव लिहायला शिकली आहे. तिला काय मॅडमने शिकवलं नाही बरं का, तिची तीच लिहिते आहे, म्हणजे मी शिकवलं आहे तिला.
बघा. संग्रामवर रेष कोण वाढायचं? हां, नेत्रा पण लिहिलं. हां, नेत्रा पण लिहिलं. आता माझं लिहि. हाय ना बरोबर? हिथं लिही ना खाली. बिना बघता लिहिते बरं का. खाली लिहि इथं. माझं पण लिहिती. कलकाना.
कसा?
हां, का रेष मार ना. हां
इथं.
हां, माहीत नाही का?
इथं काय?
आठवण आहे का?
इथं.
काल झालं बाळा ती ज ज
दाखव.
असं. तिनं पप्पाचं नाव बिना बघता लिहिलंय, तिचं पण नाव बिना बघता लिहिलंय. आता माझं, अगं बघ की तरी कसं लिहायचं होतं.
बघितलंय, माहितीच नाही.
मग
असं.
हम्म
पुढं तिथं अशी टिंबची.
हम्म हम्म.
इथं असं. खाली लिहिते.
अगं असू दे ना, बरोबर होतं की.
आणि सोडा येणार नाही मग.
हां, बरोबर लिही. माझं नाव किती वेळा खोडावं लागलं. हां.
इथं बिंब इथं.
kajal संग्राम नेत्रा तिथे तिने लिहिलंय. आणि अजून बरं वाटत नाही आज तर जामच झाली. आज तिला तापच आलाय डायरेक्ट. चला
कुठं?
दवाखान्यात.
कुठं मामाला?
म्हणलं होतं सोनू आल्यानंतर ना व्हिडिओ घेईन, जातानाच घेणार होती, पण मम्मी पण आली होती तर ती गेली आता.
मामाचं नाव कसं ग?
मग आता थोडासा व्हिडिओ घेतलाय. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
मम्मी, मामाचं नाव कसं ग?
आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय. बाय कर. आणि खरंच डबल जाम झाली आता, तिला तापच आला डायरेक्ट. सर्दी होती या, सर्दी जास्त दिवस झाली, मग त्याच्यात ताप निर्माण झाला आहे तिला.
पावसानं.
तर चला बाय.
मम्मी, माझं नाव कसं? मामाचं नाव नाही.
लिह तुझी तू, येते बरं का तिला आता सगळं.